घ्या माननीय ए आर ओ साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी मी बोलतो, मी दाखवतो तुम्हाला.
मी कशाला बोलणार आहे? माझं परवानगी आहे, माझं परवानगी आहे, मी कशाला बोलू?
हां
तुम्ही काय करा, दुपट्टा घालून या, मग आपण चर्चा करू. भाजपचा दुपट्टा घाला ना, मजा येईल त्याच्यात.
हो, असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा पार्टीचा काय ते सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आहोत.
हा हा हा, क्या बात है, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो.
बरं ठीक
भाजपचा दुपट्टा घालून घ्या, बस बढिया. काय वाजव रे भाजप?
भाऊ, मी आपल्याला काय समजावून सांगतो ते तेच मुद्दा आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे भाऊ.
हे आम्हाला आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगता, आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय, त्यांना समजून सांगायला पाहिजे.
ठीक आहे,
त्यांनी परवानगी घेतली नाही, बावीस तेवीसची परवानगी आम्हाला आहे, समजून आम्हाला सांगता राव.
आम्ही पेंडॉल आणतो.
आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता घरात नका राहू म्हणून. वा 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 वा, काय कायद्याचे पंडित आहो तुम्ही, काय कायद्याचे सेवकार आहो तुम्ही.
नाही असं काय घरात नका राहू वगैरे सांगत नाही आपण भाऊ.
काही राहिलं का देशात शिल्लक आता? काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी काही वाटते का का आपण हे चुकीचं करतो म्हणून?
भाऊ जे आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव आहे.
तुम्हाला वाटते का थोडंसं चुकीचं करतो म्हणून आपण?
नाही, मी करतोय ते सुरक्षेच्या कारणास्तव करतोय.
वा दादा, ओ हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात. नाही असं नाही म्हणत भाऊ मी, असं नाही म्हणत भाऊ मी,
हा, असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही असं नाही म्हणते मी काही, असं मी काहीही म्हटलेलो नाही साहेब.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा तुम्ही, दुपट्टा.
बरं ठीक आहे, आपण मी आपल्याला काय सांगतो परत एकदा, आता जरा आपण आपण शांत झालेले आहात.
सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
नाही, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला, आम्ही लहान आहे का नाही?
नाही नाही लहान मोठं काय नाही, आपणही भाऊ आपण पण लोकप्रतिनिधी आहात.
आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ, आपण
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो?
थांबा भाऊ, आपण
आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय, तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का?
आपण बघा भाऊ, थोडे आपण आपण भाऊ आपण थोडे शांत व्हा.
लोक म्हणते मग कायदा हातात घेतला, तुम्हीच तर कायदा तुडवला हो पाहिजे, तुम्हीच कायदा पाय पाय तुडवला.
नाही आम्ही कायदा तुडवला नाही, आम्ही सुरक्षेच्या ठिकाणी या ठिकाणी आहोत.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का हो शिंदे साहेब?
नाही आहे ना, परवानगीची गरज आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणलो.
मग कसं तेच ते लावून आले? सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का? सुरक्षा महत्वाची आहे साहेब, त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे, सुरक्षा महत्वाची नाही.
जर गृहमंत्री महोदय येणार असेल, गृहमंत्री महोदय येणार असतील
आणि त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला दबाव टाकत आहे तुम्ही.
भाऊ, गृहमंत्री महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युअर्ड करावं लागतं.
आता कोणी गृहमंत्री नाही आहे, आता
त्याच्यासाठी अनेक गोष्टी नाही,
निवडणूक आहे ना हे,
कोणी गृहमंत्री नाही, निवडणुकीत कोणी गृहमंत्री नसतं,
काही झालं तरी ऐका, त्यांना मोठ्या प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सीजकडून जे काय नाही कायदा तोडायचा असं नाही, त्यांना ते झेड स्पेशल आणि विविध प्रकारच्या धोका आहे वेगवेगळ्या
म्हणजे कायदा तोडवायचा आहे असं म्हणा, असंच आहे. हे परवानगी आहे का नाही साहेब? साहेब हे तेवीस चोवीसची परवानगी आहे का नाही?
आहे ना. मी कुठं नाही म्हणलं भाऊ,
मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत का नाही तुम्ही? डावलत आहे का नाही?
नाही आपल्याला डावलत नाही आहे भाऊ, आम्ही आपल्याला डावलत नाही.
वा वा वा, अडवलं ना बा, एवढा मोठा कवच ना,
आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे, काय आहे तो. आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार? आम्ही नाही अधिकार, आपल्याला डावलणार नाही आम्ही.
वा वा. लेकिन कल बहुत अच्छा रहेगा.
मी आधी मी आम्ही भाऊ आम्ही भाऊ.
उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ, आता इथंच उपोषणाला बसू. शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या.
सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण.
थांब सांगतो तुला,
सर ऐका ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
हे परवानगी आहे इथे सांगा, परवानगी आहे.
सर मला बोलू द्यात ना सर.
थांब रे, थांब रे.
सर मला बोलू द्यात ना सर.
परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आहे परंतु सर सदर परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? करता आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही, आदर करता.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ, आपण भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात.
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ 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 शांत व्हा भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी,
सुरक्षिततेच्या कारणास्तव परवानगी नसताना खिचडी देत असता का?
अरे परवानगी नसताना सभा कशी घेता बे बाबा?
आपण आपण दोन मिनिटं शांत व्हा भाऊ, आपल्याला समजावून सांगतो भाऊ, आपण शांत व्हा.
परवानगी नसताना सभा कशी घेता?
आपण फारच हा इथंच
आपण इथंच बसू. चला. आता अमित शहाजीच्या सभेची कुठली परवानगी यांच्याकडे नाही आहे. ऑब्झर्वरनं आम्हाला ही परवानगी दिली, त्याचं हे लेटर आहे.
अमित शहाजींना फसवून राहिले हे लोक, बगर परवानगीच्या बंडलबाजी करून राहिले, गृहमंत्र्याले मूर्ख बनवून राहिले,
देशाच्या गृहमंत्र्यांचं या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे, पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं. हेच आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय.
गृहमंत्र्यांची दिशाभूल करून राहिले भाऊ. हे
ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलेलं आहे त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील ते साहेब.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण. वा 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 वा, लागेल.
मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या, ऐकून घ्या. माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा
तुम्ही तुमच्या थांबता
आदेश आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला?
जर ही ट्रीटमेंट भेटली काय वाटन तुम्हाला? हा, पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटते हो.
तुमची आता तुम्ही उभे असते, तुम्ही उभे असते, परवानगी भेटली असतील बच्चू कडू नाही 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 उभे राहा ना.
नाही, आम्ही राजकारणी नाही, त्याच्यावर आम्ही काही कमेंट करणार नाही.
आता चांगली तिकीट भेटते तुम्हाला. आता हे कॅशेट जाते, मस्त एक आमदारकी घेऊन घ्या, घ्या आमदारकी घ्या बीजेपीची, मस्त जमते तुमचं, बढिया.
आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही त्याच्यावर काय कमेंट.
वा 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 वा, बढिया. आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे. आम्हाला स्पष्ट म्हटलं आहे साहेब, तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे, सुरक्षेमुळं कायदा पाळत नसते, कायद्याला काही महत्त्व नसते, आखरी सुरक्षा महत्त्वाची असते, असं तुम्हाला मस्त सांगता येते हो समजून. वाह, मानना पडेगा आपको, बहुत बढ़िया, सलाम तुम्हारी वर्दी को.
वर्धेची बेइज्जती केली हो तुम्ही.
नाही, बेइज्जती नाही करत
इज्जतीत झाली आहे साहेब.
पगार आहे हा, बेइज्जती केली.
हे सामान्य माणसाला तुम्ही दाबून राहिले,
थोडी शरम वाटली पाहिजे हो ह्या गोष्टीची, थोडी तरी शरम वाटली पाहिजे,
आम्ही, आम्ही, आम्ही चांगला आदर करतो आणि सन्मान ठेवतो.
सामान्य माणसाला दाबून राहिले,
थोडी शरम वाटली पाहिजे. गुलाम झाले हो तुम्ही, गुलाम झाले,
अजिबात जे काय
दिसून राहिले लोक, दिसून राहिले
दिसून राहिले ना,
आहे ते आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव करत आहोत.
लोकले गुलाम. पूज्य बाबासाहेबाचा अपमान करून राहिले तुम्ही, ज्यांना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले.
गुलाम झाले तुम्ही. मस्त आहे तुमचं, परवानगी आमच्याजवळ आणि सुरक्षा द्यायची. वाह बढिया, मानना पडेगा आपको.
प्रोटेक्शन तुम्ही कोणाला द्यायला पाहिजे? ज्यांना रीतसर पैसे भरून परवानगी घेतली त्याला प्रोटेक्ट करायला पाहिजे तुम्ही.
काय आता काय करा तुम्ही, धडधड आम्हाला अंदर टाकून दे ना, मस्त बढिया होऊन जाईल तुम्हाला.
हा.
तर डायरेक्ट तुम्ही पोलीस महासंचालकच होता, मग जमून जाते तुमचं काम. मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते एक, नाही का साहेब? आमचं काय चुकलं काय बाबा? आमची परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो दादा. भाऊ मोठे भाऊ तुम्ही, पोलीसवाले भाऊ आहे, वर्दीचा मान ठेवा लागते साहेब. आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ, परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही. पण तुम्ही काय म्हणता, हो परवानगी गिरवानगी आहे, पण पण अमित शहाजी येत आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची परवानगी फाळून टाका, हे फाळून टाका परवानगी.
तर तुमचे चॅनल लाईव्ह आहे का? लाईव्ह
हे हे परवानगी, हा कायदा गेला चुलीत, हा कायदा गेला चुलीत, हे फाळून टाका.
लाईव्ह आहे ना? जन जनता जनार्दनाने लाईव्ह पाहावं.
हे परवानगीचं काही तुम्हाला कायदा तोडलं ना तुम्ही भाऊ, काही कायद्याचं राहिलं नाही. कायदा शिल्लक राहिला का दादा? सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेंब घालून आले तुम्ही, कसं बीजेपीचं काम करून आले मस्त. वा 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 वा, मानना पडेंगे. हा कागदाला काही किंमत नाही राहिली हो. हे राहू द्या तुमच्याजवळ, जपून ठेवा, एवढा तरी शिल्लक ठेवा. घ्या, घुराटून नका बाबा, मारता गिरता काय
हा बंडू, हा
कशाला मारणार दादा तुम्ही?
नाही? घुराटून पळून आले तुम्ही, मारा गिरा
अजिबात नाही,
गोराटून नाही मारणार.
जमा ना, द्या मारून दोन तीन थापड, अधिक मजा येईल.
अरे भाऊ, असं कशाला मारायला आणि काय कराल?
बिलकुल बढिया जमा.
तुम्हाला पटून राहिलं का? पण इमानदारीनं आतल्या आव्हानं सांगा.
आम्ही जे सांगितलं तुम्हाला कारण आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव.
हा कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते साहेब,
अरे हो ना, अरे दिलेली परवानगी थोडी रद्द करता येते सुरक्षिततेच्या कारणामुळं.
ते ते तो आमचा हे नाही, ते तिकडे पाहतायत ते.
कायदा काय म्हणते?
ऑथॉरिटीच नाही द्यायले आम्हाला. आमच्या परवानगी परवानगीत मेन्शन आहे.
आम्ही मग तयारी कशी करा उद्याची सांगा साहेब. आता उद्याची तयारी कशी करावं परवानगी असताना? आता जर आम्ही इथं तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करा.
हा? हजारो दिव्यांग येणार आहे, हा महिला येणार आहे, त्यांचा विचार केला का तुम्ही?
तुम्ही आचारसंहितेचा भंग नाही करत का साहेब? आम्ही सांगा उद्याची तयारी आता करतोय आम्ही, आचारसंहितेचा भंग तर तुम्हीच करता हो, करत नाही का साहेब?
त्यांच्या सुरक्षिततेचा विचार केला का
नाही केला का साहेब? आता आम्ही उद्याची तयारी नाही नाही ऐका साहेब, उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली, आम्हाला स्टेज करायचा आहे. आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब? तुम्ही ठेकानी घेतला काय आमची सभा आणून पाड? मग आता तुम्ही सांगा,
तुम्ही? आमच्या सभेचा, आमचे दिव्यांग लोक येणार आहे, महिला येणार आहे, गरीब लोक येणार आहे, त्यांचा विचार केला काय?
लाचार आहे, एवढी लाचारी नको, राजीनामा देना परवा.
हा हा रस्त्यावर उन्हातानामध्ये, हा बेचाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये उन्हातानामध्ये लोकाईले सनस्ट्रोक झाला, याचा विचार केला का तुम्ही?
पिक्चर नाही दाखवतो असं तर पिक्चर मध्ये पिक्चर मध्ये नाही दाखवत असं, एवढी लाचारी, एवढी लाचारी.
हा, आपण एका माणसाला इतक्या मोठ्या गृहमंत्र्याची फसवणूक करून नाही राहिले काय? का बगर परवानगी नाही आहे इथं? तुमची हिशोबाचं पॅरामीटरचे आमच्याजवळ साधन सामग्री नाही आहे. हा, आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि ते हा, बगर परवानगीच्या गृहमंत्र्याला बोलावून राहिले तुम्ही.
किती लाचारी आहो म्हणाले विचाराव रात्रभर
भाऊ, मी परत एकदा आपल्याला सांगतो, हे सगळं सुरक्षेच्यासाठी आहे, बाकी काय नाही, बाकी काय संबंध नाही, पक्षीय संबंध काही नाही.
लाचार झाले हो तुम्ही. काय ऐकणार तुमचं? काय राव, किती लबाड बोलता हो तुम्ही, किती लबाड बोलताय. परवानगी आमची आहे आणि सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आले राव. आमच्यावर परवानगी असून आम्हाला जाऊ देत नाही.
आपण आपण पाणी घ्या भाऊ, पाणी घ्या भाऊ,
माना लागन शिंदे नावाचे तर चांगले असते हो लोक,
चांगलेच आहे ना.
असे नसते काही.
हम्म.
गडबड में हो, पहले बात करो. टीव्ही देखने लगा लोग इन्हें सब.
कोण आहे?
नहीं, टीव्ही देखो, पहली बोलना टीव्ही.
तुम्ही झगडे लावून आले, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तुम्ही निर्माण केलाय, माना लागन. शांतता ठेवणं पोलिसाचं काम आहे, पण पोलिसांनी
कायदा पोलीस तोडला आज.